ते सांगतायत आपल्या पुत्राला, यशाचा ध्वज फडकायचा असेल तर शौर्य गाजवावं लागेल, पराक्रम दाखवावा लागेल, त्याग करावा लागेल, समर्पण द्यावं लागेल, तेव्हा ध्येय सिद्धीस जाईल. मी पुन्हा सांगतो, तुम्ही तुमच्या आयुष्याचं राज्य घडवायला निघाला आहात. चार गोष्टी महत्वाच्या आहेत. शौर्य गाजवा, पराक्रम दाखवा, त्याग करा, समर्पण द्या, यश तुमच्या पायाशी असेल. कष्टाला पर्याय नाही, यशाला शॉर्टकट नसतोच, त्यामुळे कष्ट करावेच लागतील. जिंकतो तो जो अविरत कष्ट करतो. अविरत. मुंगी बघितली? मुंगी, मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. रस्ता दाखवावा लागत नाही, मार्ग सांगावा लागत नाही. इवलीशी मुंगी पण आपल्या ध्येयापर्यंत पोचतेच पोचते. ध्येय ठरलंय. अरे इवलीशी मुंगी जर ध्येयापर्यंत पोचत असेल तर आम्हाला ध्येय गाठायला अडचण काय आहे? मुंग्या आंधळ्या असतात, मुंग्यांना दृष्टी नसते. तुम्हाला जे दिसतात ते मुंग्यांचे डोळे नव्हेत. मुंग्या आंधळ्याच असतात, पण तरीही मुंग्यांची रांग कधी चुकत नाही. तुम्हाला चुकलेली दिसणारच नाही. शिस्त मुंगीकडनं शिकावी. किती संकट येऊ दे, मध्ये छोटी मोठी दगड आणखी काय काय येऊ दे, भिंतीवर चढता चढता ते पुन्हा पुन्हा कोसळू दे, ढासळू दे, ती प्रयत्न सोडत नाही. ती परत उठते, परत चालायला सुरुवात करते. सातत्यानं सातत्यानं चिकाटीनं पुढं पुढं जात राहते. सातत्य हेच यशाचं सूत्र आहे. इवलीशी मुंगी तुम्हाला दाखवते. सतत काम करणारी मुंगी यशस्वीच होते. काय काय मुलं आम्हाला विचारतात, ओ इतकं काम करायचं वे, मरायचंय का? कोण म्हटलं कामाने माणूस मरतो? कामाने माणूस कधीच मरत नाही. माणूस कामाच्या ताणाने मरतो, हे पहिलं लक्षात असू द्या. ताण कधी वाढतो? काम रेंगाळलं की, रेंगाळून साठवत ठेवलं की, साठवून त्याचा डोंगर झाला की, आणि मग त्या अंगावर कोसळलं की मग ताण येतो. वर्षभर अभ्यासच करायचा नाही आणि परीक्षा आली की पुस्तक घेऊन बसायचं, आता कसं होणार, खतम. सातत्यानं अभ्यास करणारी पोरं परीक्षेच्या काळात निवांत असतात, कारण सगळा अभ्यास झालेला असतो. टेन्शनमध्ये ती असतात ज्यांनी अभ्यास साठवून ठेवलेला असतो. मुंगी सांगते सतत काम करा, काही होत नाही. अहो सतत काम करून जर माणसं मरत असती तर सकाळी जन्माला आलेली मुंगी 12 वाजताच रामनाम सत्य व्हायला पाहिजे. मुंग्या किती जगतात माहिती आहे?
इवल्याशा मुंगीचं सतत काम करणारं आयुष्य किती असतं? मुंग्यांच्या काही प्रजाती 30 ते 35 वर्ष जगतात. लक्षात असू द्या, सतत काम करणारी माणसं दीर्घायुषी ठरतात आणि निवांत आरामात राहणारी माणसं अल्पायुषी असतात. दीर्घकाळ जगायचं असेल तर सतत कष्ट करत राहा. हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. दर 7 सेकंदांनी एक थेंब पडतो, ते अमेझॉनचं उगमस्थान आहे. दर 7 सेकंदांनी एक पाण्याचा थेंब, 7 सेकंदाच्या एका एका थेंबानी जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली.